यशोमती ठाकूरांनी बळवंत वानखेडेंचा अपमान केल्याचा आरोप अनिल बोंडेंनी केलाय. तर अमरावतीमध्ये congress पदाधिकाऱ्यांना लोकसभेतील यशाची मस्ती डोक्यात गेल्याचा आरोपही बोंडे करतायत. तर ही मस्ती येणाऱ्या विधानसभेमध्ये उतरवणार असल्याचं वक्तव्य बोंडेंनी केलंय.
balwant wankhede निवडून आल्यानंतर yashomati thackur यांना आभाळाला दोन बोटं टेकले की काय असं वाटायला लागलं. मागासवर्गीय खासदाराला, देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये निवडून दिलेल्या खासदाराला स्टूलवर बसवते, चल सोबत कुलूप फोडायला असं म्हणते. हा नुसता बळवंत वानखडेचा अपमान नाहीये, हा अपमान सर्व मागासवर्गीय समाजाचा अपमान आहे, अमरावतीमधल्या सर्व जनतेचा अपमान आहे, भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांना मानणाऱ्या सगळ्या जनतेचा अपमान आहे. जनता ठरवते की थोडंसं यश मिळालं तर एवढे उन्मत्त होतात की अमरावतीमध्ये त्यांच्या मिरवणुकीमध्ये बिभत्स हातवारे केल्या गेले. अमरावतीच्या जवळ असलेल्या चांदूर बाजारमध्ये काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी जाणाऱ्या महिलेला मारलं, तिच्या नवऱ्याला मारलं. कुठून येते ही मस्ती? एक वेळाच निवडून आले ना तरी बरं झालं की मोदीजीच प्रधानमंत्री झाले, आणि म्हणून नाही तर देशामध्ये यांनी तर नंगा नाच केला असता. आणि म्हणून ही मस्ती उतरवणार, जनताच उतरवणार.